खरं म्हणजे राम सातपुते हे बीडचे आणि त्यांना या तालुक्यात 5 वर्षे संधी दिली. संधी दिल्यानंतर परत ते उभे राहिले आणि पडले. या त्यांची मानसिकता बघितली तर ते पडल्यामुळे नैराश्यात गेलेले आहे. त्यांची मानसिक संतुलन बिघडल्याचं दिसत आहे. वास्तविक पाहता त्यांनी आरोप जो केला जयश्री शंकरराव मोहिते पाटील यांच्यावर की त्यांनी शिक्षण संस्थेची अजित गांधी यांची जागा हडप केली. मला एकच सांगायचं आहे आमदारांना, आमदार साहेब, तुम्ही विधानसभेसारख्या संसदीय कामकाजात भाग घेतलेल्या व्यक्तीनं, कायद्याचं ज्ञान असलेल्या व्यक्तीनं अशा प्रकारची वक्तव्य करणं हे त्यांना शोभत नाही. जर जागाच अस्तित्वात नसेल आणि जर ती जागा अस्तित्वात नसलेल्या जागेचं तुम्ही आज मालकी हक्क सांगत असाल तर आमदार साहेबांना माझं आव्हान आहे स्पष्ट की तुम्ही कायद्याचा अभ्यास करा, तुम्ही कागदपत्र पहा, ज्या कागदपत्राच्या आधारे आज त्या जागेचा निकाल शिक्षण प्रसारक मंडळाच्या बाजूने लागलेला आहे ते पण पाहावं, मग विचार करून आपण असले खोटे आरोप करावेत. मग नैराश्यातून मोहिते पाटील कुटुंबियांना ह्या इलेक्शनद्वारे बदनाम करण्याचा हेतू आहे, तो आपण बदनाम करू नये. अकलूजची जनता त्याला सडोतोड उत्तर देईल. सातपुते साहेबांनी अकलूजमध्ये दहशत आहे, गुंडगिरी आहे असं जे वक्तव्य केलेलं आहे, तसेच दादा तांबोळी मर्डर कोणी केला असा प्रश्न त्यांनी केला आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की जे प्रकरण दादा तांबोळीचं घडलं होतं त्या प्रकरणावर न्यायालयीन प्रक्रिया झाल्या, त्यातून आरोपी न्यायालयात गेले, न्यायालयात त्यांची कामकाज झालेलं आहे. परंतु आज केवळ या नगरपालिकेच्या उद्देशानं, निवडणुकीच्या निमित्तानं मोहिते पाटलाला बदनाम करण्यासाठी अशा प्रकारचे खोटे आरोप हे सातपुते करीत आहेत. माझं एकच आव्हान आहे सातपुते साहेबांना, हे अकलूज आहे, हे बीड नाही. आज जर नाव घेतलं बीडचं तर लोक वाल्मिक कराडला बघतात, पण अकलूजमध्ये बघितलं तर मोहिते पाटलांना बघतात. तुम्हाला राजकारण करायचं आहे तर विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करा, असे खोटे आरोप आणि बदनामीकारक आरोप आपण करू नये अशी माझी त्यांना विनंती
आता जे भाजपच्या वतीने सांगितलं जातंय की बाबा अकलूजमध्ये दहशत आहे, गुंडगिरी आहे, विकास नाही, रस्ते खराब आहेत, याविषयी आपणाला काय सांगायचं?
आहे. खरं म्हणलं तर अकलूजमध्ये दहशत आहे, दबाव आहे, गुंडगिरी चालते, हेच म्हणणं खरं हास्यास्पद आहे. कारण राम सातपुते ज्यावेळेस या ठिकाणी आले इलेक्शनला, 5 वर्ष तुमचं तोंड का उघडलं नाही? तुम्ही झोपला होता का त्यावेळेस? आणि आज तुम्ही पडल्यानंतर ज्यावेळेस मोहिते पाटलांनी तुमची साथ सोडली त्यावेळेस तुम्ही असे मोहिते पाटलावर गुंडगिरीचे, दबावगिरीचे आदेश वापरताय. आणि आज तुमच्याबरोबर कोण आहे? आज राम सातपुते असू द्या किंवा तुमचे पालकमंत्री असू द्या, कोणी असू द्या, त्यांच्याबरोबर असणाऱ्या गाड्याच्या ताफ्यात कोणाच्या गाड्या आहेत? गुंड लोकांच्या गाड्या आहेत. गुन्हेगारी स्वरूपातले लोक आज तुमच्याबरोबर आहेत. एक तरी मोहिते पाटलाकडे कार्यकर्ता दाखवावा गुंडगिरी स्वरूपातला.
माझं त्यांना आव्हान आहे की मोहिते पाटलांचा कार्यकर्ता दाखवा की ज्यानं गुंडगिरी केली, दमदाटी केली, दबाव आणलाय, मर्डर केलेत, खून केलेत, असं एकतरी कार्यकर्ता दाखवा. आणि जो जो कार्यकर्ता आहे तो मोहिते पाटलांच्या पक्षातला एखादा पदाधिकारी तरी आहे का हे दाखवावं.
तुम्हाला असं म्हणायचं आहे काय की बाबा ते गुंडगिरीचे आरोप करतात, दहशतीचे आरोप करतात, तर त्यांच्याच पाठीमागे गुंडगिरी आणि दहशतवाद पसरवणारे लोक आहेत.
यस, हो, खरं आहे. त्यांच्याच बरोबर आज जे भाजपमध्ये प्रवेश केलेली बरीचशी मंडळी आहेत, हे सगळे गुन्हेगारी स्वरूपातील आहेत, 2 नंबरचे आहेत. आणि आपण तपासून पाहावं. आपण आजही माझं आव्हान आहे, व्हिडिओ कॅसेट पाहावेत, त्यांचे फोटो पाहावेत, पाठीमागं असणाऱ्या गाड्यांचे नंबर पाहावेत आणि ती लोकं तपासावी. ते गुन्हेगारी प्रवृत्तीचेच लोक आहेत आणि त्यांना घेऊन हेच राजकारण करायचं. आणि अकलूजची नगर परिषद जर ह्या अशा लोकांच्या ताब्यात गेली तर आज जे बीडचं नाव गुन्हेगारी क्षेत्रात घेतलं जाते तसं पुढच्या भविष्य काळात अकलूजचं नाव घेतलं जाईल.
राम सातपुते वकील साहेब, माने पाटील कुटुंब जोडले गेले, रोज नवनवीन पक्षप्रवेश होत आहेत, त्याबद्दल काय वाटतं?
नाही, माने पाटील कुटुंब हे का गेलं याचाही आपण विचार करा. त्यांचं कर्तृत्व काय, त्यांनी काय कार्य केलं, समाज याचे किती संस्था त्यांनी उभा केल्या, जे काही वैभव मिळालं माने पाटलांनी ते सगळं मोहिते पाटलांमुळेच त्यांना मिळालं होतं. जी पदं मिळाली होती ती पण मोहिते पाटलांमुळेच मिळाली होती.